तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज मी भर दुपारचा आलेलो आहे जंगलात. तर जंगलात कशासाठी आलेलो आहे ते सुद्धा सांगतो. मित्रांनो, जंगलात मी याच्यासाठीच आलेलो आहे की तुम्हाला जे आहे आज मी ससं दाखवणार आहे. आणि ससं दाखवण्यासाठी तुम्ही जे आपला व्हिडिओ आहे ते व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा. आणि मित्रांनो, मला जे सस्याची खिंड आहे तर ती खिंड एका जागी माहीत आहे, तर त्यासाठीच आता मी तुम्हाला ससं दाखवणार आहे. आणि मी एकदा दोनदा त्या खिंडीतून ससं पळालेलं बघितलेलं आहे. आणि ससं फार चपळ आहे की म्हणजे माणसाचा चाळ लागला की पळून चालय, तर त्यासाठी मी हळूहळू जातो आणि तुम्हाला लगेच दाखवून टाकतो. आणि मित्रांनो, सस्याची खिंड मोठी आहे, दोन घर आहेत एकाच खिंडीत, तर तेच घर आणि ससं तुम्हाला दाखवणार आहे. आणि सशाकडे मी हळूहळू जाणार आहे. आणि ससं बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट पण करा. तर चला जाऊयात सशाकडं आणि हळूहळू जाणार आहे, ससा पळून जाऊ नये म्हणून. तर चला जातो मी आता सशाकडं. हे बघा मित्रांनो, हे आहे आमच्या इकडचं जंगल. आणि जंगल बघा कसं काय आहे मित्रांनो, तुम्हाला कसं काय दिसत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि हे बघा, इथं आहे सूर्य आणि सूर्य इतका तापलेला आहे की इतका गरम लागत आहे खाली. आणि मी इतक्या गरमीचं खाली म्हणजे फिरायला आलेलो आहे जंगलात ससं दाखवण्यासाठी. तर ससं तुम्हाला दाखवणार आहे. आणि बघा आपल्या इकडचं जंगल तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि ससं फार दूर नाही आहे. तर हे जे पळसाचं झाड दिसत आहे तर त्या पळसाच्या झाडापाशी ससं आहे, म्हणजे त्या पळसाच्या झाडाखाली नाही आहे. तर हे जे हे झाड दिसत आहे या झाडाजवळच आहे, म्हणजे या दोन्ही झाडाच्या मधात. तर या इथं असेल, म्हणजेच या इथं असेल नाही आहेच, तर त्यासाठीच मी तिकडे जाणार आहे. आणि हे बघा इकडे काहीतरी आहे मित्रांनो, तर तुम्हाला दाखवतो कोणत्या झाडाखाली आहे. घुबड की घार आहे मात्र आहे या झाडामध्ये, या हे जे झाड दिसत आहे त्या झाडाखाली आहे. घुबड आहे की घार आहे माहीत नाही, तर मी जवळ जाऊन बघणार आहे आणि ससं जे आहे नंतर दाखवणार आहे. तर चला जाऊयात, काय आहे बघायला ते, चला तिकडे जाऊयात. मित्रांनो, मी इकडे तिकडे कॅमेरा फिरवत होतो तर मला पळसाच्या एका झाडाखाली घुबड आहे की घार आहे ते दिसलेलं आहे. तर तुम्हाला दाखवा म्हणलं काय आहे आणि मी सुद्धा बघावं म्हणलं काय आहे, घुबड आहे की घार आहे. मला वाटत आहे घारच आहे, कारण की घुबड जे आहे ते उच्ची निची नसते, खाली जमिनीला टेकून बसते आणि घार जे आहे अशी मान ताणून बसती. तर आता माझ्या मतानं घारच असेल, तर बघणार आहे काय आहे आणि त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ससा सुद्धा दाखवणार आहे. थांबा थांबा मित्रांनो, इथं घार होती वाटते, घार बघा ही उडून गेलेली आहे. ही बघा, ही घार होती मित्रांनो, ती पळसाच्या झाडाखालून उडालेली आहे आणि या पळसाच्या झाडाखाली होती ती उडालेली आहे. तर आता जे आहे तुम्हाला तिकडे जाऊन दाखवतो मी घार. आणि बघा तुम्हाला दिसत नसेल, ती खूप दूर गेलेली आहे. बघा फार दूर गेलेली आहे मित्रांनो घार, तुम्हाला दिसत सुद्धा नसेल. आणि आता मी तिच्याकडे जाणार नाहीये, सश्याकडे जाणार आहे. ती माझ्याजवळ आली तर मी तुम्हाला दाखवतो. आणि ससं जे आहे ते इथंच आहे आणि घार पण तिकडे जात आहे. तर चला, तुम्ही म्हणसाल की घार सस्याला नेईल, मात्र सस्याला घार नेणार नाहीये, कारण की ससा चांगल्या जागी बसलेला आहे, घारीला जाताच येत नाही तिथं. मित्रांनो, कोणाकोणाला घार दिसली त्याने कमेंटमध्ये सांगा. ती घार होती, मी कॅमेरा सुरू करण्याच्या अगोदरच ती पळून गेलेली आहे. तर आता तुम्हाला ज्याला अवकाशात उडताना दिसली त्याने कमेंटमध्ये सांगा. आणि मी जे आहे आता सश्याच्या फार जवळ आलेलो आहे, तर ससं पळून जाऊ नाही म्हणून मी बोलत नाही आणि मागचा कॅमेरा सुरू करतो आणि नंतर तुम्हाला दाखवतो. आणि घार बघा मित्रांनो, ही बघा इथं घार हिंडत आहे, बघा घार हिंडत आहे, बघा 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 मित्रांनो कसं काय घार हिंडत आहे बघा. ज्याला दिसली त्यांना कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना नाही दिसली त्यांनी डोळे डोळे बारीक करून बघा, कारण की तुम्हाला दिसती. बघा इकडे गेलेली आहे, आता मला दिसत नाहीये, तुम्हाला कशी दिसल. तर आता जे आहे सशाकडे जा तुम्ही, कारण की तुम्हाला ससा सुद्धा दाखवायचं आहे आणि घार सुद्धा दाखवायची आहे. आणि ससा आहे या इथं, या इथं ससा आहे, तर तिथं जातो आणि थोडं बोलणं कमी करतो, कारण की ससा पळून जाऊ नाही. आणि घार जे आहे तुम्हाला दाखवलेली आहे, परत आली तर परत दाखवतो. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की ससा दाखवणार आहे. तर आता जे आहे बंद करतो बोलणं आणि जातो सशाकडे. मित्रांनो तुम्हाला एक झाड दिसत असेल इथं, त्या झाडाखाली ससा आहे आणि तिथंच मला जायचं आहे. हलक्या पावलानं जातो आणि बोलत नाही. मित्रांनो ससा तर नाही आहे याच्यात, म्हणजे असल तर ते माझा आवाज ऐकून पळून गेला असल. तर या झाडाखाली ससं होतं, मात्र ते माझा आवाज मी बोललेलो होतो त्याच्यामुळे पळून गेला असेल. तर हे बघा, हे त्याचं घर आहे असं, आणि त्याला पाणी जरी आलं तरी मित्रांनो माझ्या आवाजाने जे ससं आहे ते ससं पळून गेलेलं आहे. मात्र तुम्हाला सश्याचं घर दाखवतो. तर हे आहे सश्याचं घर आणि सश्याला या घरामध्ये पाणी पण लागत नाही. जितकं पाणी मोठं आलं, पाणी किती मोठं आलं तरी तितकं पाणी लागणार नाही आहे. आणि ऊन जरी भरपूर असलं तरीसुद्धा तितकं पाणी लागणार नाही आहे. तर त्याच्या एकाच घरामध्ये, एकाच खिंडीमध्ये दोन घरं आहेत. एक म्हणजे इथं आणि दुसरं म्हणजे इथं. दोन घरं आहेत, तीन होते, एक इथं सुद्धा होतं, मात्र ते जुनं झालेलं आहे. आणि कधी इथं बसते तर कधी इथं बसते, जास्त करून इथंच बसते आणि एखाद्या वेळेस इथं बसते. आणि म्हणजे ससं असेल मित्रांनो इथं ते काय झालं, मी जरा बोललो जास्त आणि जास्त बोलल्यामुळं जे आहे ससं पळून गेलं असेल. म्हणजेच मी सश्याला शिव्या दिल्या नाही, तसं नाही, मी तिकडून बोलत बोलत येत होतो तर त्याच्यामुळं ससा लगेच पळाला असेल. कारण मित्रांनो ससं तरी इथून पळून गेलेलं आहे, तर ससं काय तुम्हाला दाखवू शकलो नाही. ससं याच्यामुळं म्हणजे ससं इथंच बसलेलं असेल, मात्र ससा याच्यामुळं पळून गेला असेल की मी तिकडून बोलत बोलत येत होतो तर त्याच्यामुळं सशाला चाहूल लागली असेल आणि ससं पळून गेला असेल. कारण की ससा खूप चपळ प्राणी असतो, लगेच चाहूल लागल्या लागल्या पळून जातो. तर मित्रांनो तुम्हाला घार मी दाखवलेली आहे आणि सस्याची खिंड पण दाखवलेली आहे, कसली सस्याची खिंड आहे. आणि खिंड जर सस्याची आवडली असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि आता जे आहे तुम्हाला सस्याची खिंड जे आहे मागून पुढून फिरून दाखवतो कसं काय आहे कसं काय नाही. आणि ते झाडाखाली आहे एका, त्या झाडाचं नाव आहे हिवराचं झाड. आणि कोणाकोणाला माहीत आहे त्यांना कमेंटमध्ये सांगा हिवराचं झाड कोणाकोणाला माहीत आहे. हे बघा मित्रांनो, हे आहे त्याचं घर आणि इथं घर आहे त्याचं मेन मेन घर इथं आहे. इथं ते बसलेलं होतं, तर ते मी येण्याच्या अगोदर पळाला असेल, नाही तर आज नसेल इथं. त्याच्या जंगलामध्ये एक दोन जागी खिंडी असताना, कारण की जिकडे गेलं तिकडं ती बसत असते. आणि इथं त्याची एक खिंड आहे, मला माहीत होती, तर मी म्हणलं तुम्हाला दाखवावं, ससं असेल तर ससं सुद्धा दाखवावं. आणि मग मित्रांनो ससं तर नाही आहे आता, तर त्यासाठी नका, ही खिंडीसाठीच तुम्ही त्याच्या लाईक करून टाका. मी तुम्हाला वाडखू दाखवलेली जागा ही इथलची आहे. मित्रांनो मी तुम्हाला ससं तर दाखवू शकलो नाही, मात्र सस्याचं घर दाखवलं, त्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला घार सुद्धा दाखवली आणि सस्याचं घर सुद्धा दाखवलं, त्यासाठी नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. धन्यवाद, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. Tata, bye bye.